आज महाशिवरात्री असल्यामुळे नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाईही करण्यात आलेली आहे. महाशिवरात्री निमित्तानं भाविकांच्या सोयीसाठी रात्रभर मंदिर हे दर्शनासाठी खुलं ठेवण्यात येणार आहे. मंदिर परिसरामध्ये दिवसभर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. तर दुसरीकडे आपण पाहतोय अंबरनाथ शहरातील अतिप्राचीन शिव मंदिरात महाशिवरात्रीच्या निमित्तानं भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. शिवलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांनी मध्यरात्रीपासूनच लांबच लांब रांगा सुद्धा लावल्या होत्या. अंबरनाथचं प्राचीन शिवमंदिर हे हेमाडपंथी असून शिलाहार राजा मुंबानी यांनी नऊशे छप्पन्न वर्षांपूर्वी हे बांधलं होतं. युनेस्कोनं जाहीर केलेल्या भारतातील अतिप्राचीन पुरातन मंदिरांच्या यादीमध्ये या शिवमंदिराची नोंद आहे.